अरे, व्याकरणाची बाग! मी तर कधी इथं गेले नाही, जाऊन पाहू.
थांबा थांबा थांबा, तुम्ही कुठे चालला आहात?
मी तर व्याकरणाच्या बागेत चालले आहे.
आधी तुम्हाला ही तिकीट काढावी लागणार.
कसल्या?
हे शोधून दाखवा.
ठीक आहे. तू कोण आहेस?
पेन्सिल, चावी, पट्टी, पेन, शार्पनर आणि खोडबर.
अरे, तू तर नाम आहेस.
एखाद्या वस्तूला, पदार्थाला, प्राण्याला, ठिकाणाला त्यांचा गुण, दोष, अवस्था, स्थिती, कृती यांना दिलेल्या नावाला नाम म्हणतात.
तू कोण आहेस?
मी, तू, ती, तो, आपण सर्व.
तू तर सर्वनाम आहेस.
नावाऐवजी वापरलेल्या शब्दाला सर्वनाम म्हणतात.
तू कोण आहेस?
छोटा, मोठा, काळा, गोरा, छान, बुद्धिमान.
तू तर विशेषण आहेस.
नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात.
तू कोण आहेस?
झोपणे, उठणे, आंघोळ करणे, खाणे, पिणे, नाचणे, धावणे, शाळेत जाणे.
तू तर क्रियापद आहेस.
वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात.
धन्यवाद.
धन्यवाद.